दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
वैभव वाघे खून खटल्यातील फरारी आरोपीस पुण्यातून अटक करण्यात पोलिसांच्या पथकास यश आलं आहे.
सोलापुरातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा प्राणघातक हत्यारासह त्याला मारहाण करून त्याचा खून केल्याप्रकरणी फरार असलेल्या योगेश उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड याला पोलिसांनी पुणे येथून अटक केली आहे. सोमवारी त्याला न्यायालयात उभे केले असता 12 फेब्रुवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी न्यायालयापुढे या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून आरोपीकडे सखोल तपास करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी केली. त्यानुसार न्यायालयानं आरोपीस 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode, तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट अमर डोके आणि आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर औटी हे काम पाहत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.